नमस्कार. या सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण श्री गणेशाचे स्मरण करूया.
वक्रतुंड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
श्री गणेशाची सोंड डाव्या बाजूला आहे की उजव्या बाजूला हे कसे ओळखायचे असा प्रश्न अनेकांना असतो. बऱ्याच जणांना असा भेद करून पाहण्याची आवश्यकता काय असाही प्रश्न असतो. तर काही जणांना उजव्या सोंडेच्या गणपतीची भीती वाटते. या सर्व सूत्रांविषयी आपण आज समजून घेणार आहोत. नीट विचार केल्यास लक्षात येते की याविषयी बऱ्याच जणांना नेमकी माहिती नसते, त्यामुळे गैरसमजुतीही असतात. सर्वप्रथम आपण समजून घेऊया श्री गणेशाची प्रतिमा डाव्या सोंडेची की उजव्या हे ओळखायचे कसे याविषयी. सामान्यतः अनेकांची समजूत अशी असते की गणपतीच्या सोंडेचे टोक गणपतीच्या ज्या बाजूला आहे त्याप्रमाणे तो गणपती डाव्या सोंडेचा किंवा उजव्या हे ठरते. या सूत्रानुसार येथे दाखवलेल्या आकृती अनुसार सोंडेचे टोक असलेला गणपती हा डाव्या सोंडेचा असे म्हटले जाईल आणि आकृती आनुसार सोंडेचे टोक असलेला गणपती हा उजव्या सोंडेचा असे म्हटले जाईल. परंतु असे मानणे योग्य नाही. सोंडेचे टोक कोणत्या बाजूला आहे यावरून गणपती डाव्या किंवा उजव्या सोंडेचा हे ठरवू नये. त्याऐवजी गणपतीच्या प्रतिमेतील सोंडेचे पहिले वळण त्याच्या कोणत्या बाजूला आहे हे पहावे.
सोंडेचे पहिले वळण ज्या बाजूला असेल त्याप्रमाणे तो गणपती उजव्या सोंडेचा किंवा डाव्या सोंडेचा हे ठरेल. उदाहरणार्थ, सोंडेचे पहिले वळण गणपतीच्या उजव्या बाजूला असेल आणि सोंडेचे टोक डाव्या बाजूला असेल तरी तो गणपती उजव्या सोंडेचाच म्हणायला हवा. आता गणपतीची सोंड कोणत्या बाजूला आहे हे समजणे का महत्त्वाचे आहे ते पाहूया. यासाठी आपल्याला प्रथम कुंडलिनी योगातील काही सूत्रे समजून घ्यावी लागतील. कुंडलिनी योगानुसार देहात सूक्ष्म ऊर्जेचे नियमन करणारी 6 चक्रे असतात. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि आज्ञा. मस्तकावर असलेले ब्रह्मरंध्र किंवा सहस्रार हे एक स्थान आहे. 3 नाड्या या ऊर्जेचे मुख्य प्रवाह मार्ग आहेत. पहिली आहे सुषुम्ना नाडी, जी मध्यभागी असते. दुसरी आहे सूर्यनाडी, जी उजवीकडे असते. तिसरी आहे चंद्रनाडी, जी डावीकडे असते. जी नाडी कार्यरत असेल त्यानुसार भिन्न अनुभूती येतात. गणपतीची सोंड उजवीकडे असणे याचा अर्थ त्याची सूर्यनाडी कार्यरत असणे, त्यामुळे तो तेजस्वी असतो. उजव्या सोंडेच्या गणेशाला दक्षिण मूर्ती असेही म्हणतात. उजव्या सोंडेचा गणपती जागृत मानला जातो. गणपतीची उजवी नाडी म्हणजेच सूर्यनाडी कार्यरत झाल्यानंतर गणपतीकडून प्रक्षेपित होणारी शक्ती सामान्यांना सहन होत नाही. त्यांना या शक्तीमुळे त्रास होऊ शकतो. त्यामुळे अनेकांना उजव्या सोंडेच्या गणपतीचे दर्शन घेतल्यावर त्रास वाटतो. डाव्या सोंडेचा गणपती हा त्याची डावीकडील म्हणजे चंद्रनाडी कार्यरत असल्याचे दर्शवतो. चंद्रनाडी शीतलता देते. त्यामुळे बहुतेकांना डाव्या सोंडेच्या गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर चांगले वाटते. या भेदामुळे उजव्या सोंडेच्या गणपतीची उपासना तांत्रिक मार्गामध्ये सांगितली आहे. ती करताना अनेक नियमांचे कडक पालन करावे लागते. सामान्यजन भक्तिमार्गी असतात.
त्यांना शांती हवी असते. तसेच कडक सोवळे ओवळे यासारखे नियम पाळणेही कठीण असते. त्यांनी डाव्या सोंडेच्या गणपतीची उपासना करावी. गणेश चतुर्थीच्या पूजनासाठी मूर्ती आणताना ती डाव्या सोंडेची आणावी. श्री गणेश चतुर्थी आणि श्री गणेश उपासना याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.